महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन विशाल शांती मार्च 2 एप्रिलला दीक्षाभूमी ते संविधान चौक नागपूर येथे आयोजित करण्यात आले आहे. बोधगया टेम्पल ॲक्ट 1949च्या माध्यमाने बिहार सरकार आणि केंद्र सरकार देशातील संविधान प्रदत्त अधिकारांचे उल्लंघन करून बौद्धांवर अन्याय करीत आहे. तथागत गौतम बुद्धांना ज्या ठिकाणी संबोधी ज्ञानाची प्राप्ती झाली, अशा जगातील सर्व बौद्धांचे परमपवित्र स्थान असलेले महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, यासाठी 1891 पासून अनागारिक धर्मपाल यांनी सुरू केलेल्या 134 वर्षांपासून सुरू असलेल्या आंदोलनाला संपूर्ण जगातील आणि भारतातील आदरणीय भिक्खूगण भदंत आकाश लामाजी, भदंत विनाचार्यजी तसेच समस्त भिक्खू भिक्खुनी संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याद्वारे स्थापन केलेल्या रजिस्टर्ड मातृत्व संघटना, the Buddhist Society of India, Samta Sainik Dal तसेच देशातील सर्व बौद्ध संघटनांच्या धार्मिक आणि सामाजिक संघटना आणि संस्थेच्या संयुक्त विद्यमाने मागील 12 फेब्रुवारीपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणामुळे आंदोलनाला निर्णायक वळण लागले आहे. बौद्ध जनतेवर अन्याय करणाऱ्या बोधगया टेम्पल ॲक्ट 1949ला निरस्त करण्यासाठी आणि बोधगया येथे सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नागपूर येथील बौद्ध भिक्षू उपासक उपासिका संघाच्या सर्व बौद्ध आणि आंबेडकरवादी संघटना तसेच संविधानप्रेमी जनतेने समर्थन घोषित करून जास्तीत जास्त संख्येने विशाल शांती मार्च आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. येताना सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी सफेद वस्त्र, पंचशील ध्वज, पंचशील दुपट्टा सोबत आणावे असे आवाहन All India Buddhist Forum, the Buddhist Society of India, Samta Sainik Dal आणि इतर सर्व धार्मिक आणि सामाजिक बौद्धिक संघटना नागपूर यांनी केले आहे.